नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोळंबी रस्सा बनवते. त्यासाठी पाव किलो कोळंबी छान अशी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि आता कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस असा कोळंबीला छान मी लावून घेतला चोळून. आणि आता कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवली आणि हिरवा मसाला वाटून घेतला मिक्सरमध्ये. आलं लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि जिरे मिक्सरमध्ये छान वाटून घेतलं बारीक. आणि एका पॅनमध्ये आता मी पळीभर तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर एक बारीक चिरून कांदा घेतला आहे, तो तेलामध्ये मी परतायला टाकला. कांदा आता छान लाल रंगावरती परतून घ्यायचा. कांदा छान लाल रंगावर परतल्यानंतर एक टमॅटो बारीक चिरून तोही मी तेलात परतायला टाकला. टमॅटो छान मऊ होण्यासाठी मी एक दोन मिनटं झाकण लावलं आणि पुन्हा मी एकसारखं मसाला छान हलवून घेतला. आता टमॅटो एकदम आपला मऊसूद झालेला आहे आणि कांदाही मऊ झालेला आहे. या या पद्धतीने हे सगळं मऊ करून घ्यायचा मसाला, कांदा आणि टमॅटो. आणि नंतर हिरवं वाटण वाटलेलं आपण मिक्सरमध्ये तो मसाला त्याच्यामध्ये टाकायचा आणि तोही छान असा सगळा हलवून घ्यायचा. छान परतून घ्यायचा हा मसाला आता तेलामध्ये पाच सात मिनटं तरी छान असा परतून परतून घ्यायचा. आणि नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकले आणि एक चमचा आगरी कोळी मसाला आणि हे छान आपण पुन्हा मसाला हलवून घ्यायचा. आणि पुन्हा मी एक चमचा मीठ टाकलं. ड्राय मँगो पावडर एक चमचा टाकली त्याच्यात. तुम्ही आमसूल असेल तर तेही टाकू शकता, पण माझ्याकडे आमसूल नव्हतं म्हणून मी ड्राय मँगो पावडर टाकली. आणि झाकण लावून मसाला आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मसाल्याला छान आता तेल सुटले.
आणि आता ही मॅरिनेट केलेली कोळंबी त्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची. सगळं ही कोळ मसाला कोळंबीला लागला पाहिजे या पद्धतीने छान परतून घ्यायचा मसाला आणि कोळंबी. पाच मिनटं तरी असं छान सगळं मसाला लागेपर्यंत कोळंबीला परतून घ्यायचं. आणि पुन्हा दोन पाच मिनटासाठी मी झाकण लावून कोळंबी छान अशी शिजवून घेतली. आता कोळंबी ऑलमोस्ट आपली शिजलेली आहे. कोळंबीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, पटकन शिजते. आणि ही बघा आता आपली ही कोळंबी बाहेर शिजली आहे छान. आणि आपल्याला पाहिजे त्या प तेवढं पाणी त्याच्यात टाकायचं.